माननीय मराठ्यांचं काळीज, मराठ्यांचं हृदयस्थान, आपला जीव की प्राण, मराठ्यांचा स्वाभिमान, त्यांनी आपल्याला आत्मसन्मान केलाय. त्या मनोज जरांगे पाटील यांना विनंती करतो, या विराट निर्णय इशारा सभेला संबोधित करावं. पुन्हा एकदा जोरदार टाळ्यांचा जल्लोष.
यशराज महादेव शिंदे हा मुलगा हरवला आहे, स्टेजजवळ आहे. त्याचे आई वडील कुठं असतील किंवा.
माननीय जरांगे पाटील आपल्याला संबोधित करतायत. एकदा जोरदार टाळ्यांचा जल्लोष.
हिंदवी स्वराज्याचे संस्थापक राजे छत्रपती शिवराय, बीड नगरीतील आणि बीड जिल्ह्यातून आलेल्या माझ्या तमाम मराठा बांधवांना माझा मानाचा जय शिवराय. आपण नजर पुरत नाही इथपर्यंत विराट संख्येनं हे उसळलेलं मराठ्यांचं बीड जिल्ह्यातलं वादळ, हे मराठे जमलेत. हा आलेला बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांचा एकजुटीचा महाप्रलय, हा महाप्रलय बघूनच येवल्याच्या येडपणाला संडास लागल्याशिवाय आता राहत नाही. आपण इतक्या विराट ताकदीनं जमलात, त्यामुळे मी माझ्या मायबाप बीड जिल्ह्यातल्या मराठा समाजाच्या चरणी मनापासून नतमस्तक होतो.
माझ्या गोरगरीब मराठ्यांच्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे म्हणून मिळेल त्या वाहनानं आलेल्या माझ्या सर्व बांधवांना मानाचा जय शिवराय. मिळेल त्या वाहनाने माझी आई माता माऊली आली. मिळेल. आता अँब्युलन्स पुढे घ्या म्हणते बाबा, त्यांना दिसाना. घ्या थोडी पुढे घ्या, का करता आता? बीड जिल्ह्यातल्या कानाकोपऱ्यातून मराठा समाज स्वतःच्या लेकराला न्याय मिळावा म्हणून मिळेल त्या वाहनानं आलाय. इथे सकाळपासून उपाशी तापाशी मराठा समाज बसलाय. जिथं जिथं जागा मिळेल तिथं तिथं मराठा समाजाचं दिसतोय. मुंगीलाही मध्ये शिरता येणार नाही अफाट मराठ्यांनी एकजूट दाखवली. माझ्या मराठा समाजाला शांतता काय असते हे पुन्हा एकदा सिद्ध केलं. माझ्या बीड जिल्हा जन्मभूमीतील मराठा समाज एकही घरी राहिला नाही, त्याबद्दल पुन्हा एकदा तुमच्या चरणी नतमस्तक होतो. इतक्या वेळ आपण बसलेला असताना आपण पाणी प्यायला सुद्धा जात नाही, आपण जेवायला सुद्धा जात नाही आणि खूप वेळ झाल्यामुळं बाहेर जाण्याऐवजी लोंढे ते लोंढे पुन्हा आत यायला लागले. हे बघा, पुन्हा मराठे यायलाच लागले. एकही मराठा जागा सोडायला तयार नाही. मराठ्यांना हवं आता त्याच्या लेकराचं आरक्षण म्हणजे मराठा आरक्षण आहे. मायबाप मराठा बांधवांनो, आपल्याला डाग लावला गेलाय. ए, मागची बंद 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 करता का तुम्ही? अरे यार, त्यांना आवाज आहे ना म्हणतात काहीतरी बघाय बाबा. अय, कुठे गेला ही? मला तर काहीच दिसेना हो. हा, अरे ते मागचे बघून राहिले भाऊ माझ्या नावाने, त्यांचं बघ काहीतरी लवकर. ज्यांना दिसत नाही त्यांनी फक्त बघा आरक्षण कसं आणायचं ते.
आणि हे मराठे कसे आरक्षण आणते तुम्ही नुसतं बघा मला आता. ज्यांना आवाज येत नाही ना, ज्यांना यार तुम्हाला दिसत नाही नका दिसून देऊ, आवाज येत असेल ना मग फजिती करायचं माझा एक तुम्ही, मग आवाज कसं काय येणार त्यांना? नाही म्हणते ते काय खोटं बोलते, एक तर आरक्षणचे आरक्षण नाही खोटं कसं काय बोलते? जेवढा येतं तेवढा आहे का मग काय करता आता? एखादी सांगेन मी तुम्हाला. मायबाप मराठ्यांना आपल्याला अर्ध्या घंट्यात सगळा विषय मांडायचा आहे. कोणीही आपली जागा सोडू नका आणि जागा सोडणारा बीड जिल्ह्यातला मराठा अजिबात नाही. आपल्याला डाग लावला गेला, शांततेला असणाऱ्या मराठा समाजाला डाग लावला. कोणी म्हणतं आमचे घर जाळलं, कोणी म्हणतं आमचं हॉटेल जाळलं, आमच्यावर खोटा डाग लावलाय. यांनी यांचे हॉटेल जाळले आणि निष्पाप माझे गोरगरीब मराठ्यांचे बांधव तुम्ही गुंतवले. पण भेणार तो मराठा कसला आणि त्यातल्या त्यात बीड जिल्ह्यातला. जर मराठ्यांना काही करायचं असतं तर सरकारला आज माझी विनंती आहे. ए यार खाली बसा रे, बुळबुळ. तुम्हाला आरक्षण भेटलं काय गड्या? हा नोंदी निघाल्या काय? नका घ्यायला आवाज इकडच्या येतोय ते आम्ही सगळेजण मिळून सांगू तुम्हाला काय करायचं. आम्ही तुम्हाला काय इथं ठेवणार आहेत का काय? तुम्हाला सांगू कानात काय आहे त्या. आपल्याला मायबापावर डाग लावला, आपल्या पोरांनी काय नाही करू नाही त्यांच्यावर गुन्हे दाखल केले. निष्पाप पोरांना गुंतवण्याचं षडयंत्र सरकारनं केलं. आज इतक्या लाखांना मराठे कोणाला मोजता येत नाहीत. मराठ्यांना जर काही करायचं असतं तर आज केलं असतं का नसतं? मग मराठ्यांनी शांतता रॅली काढली होती. शांतता. सरकार झोपू नका. मराठ्यांनी आज शांतता रॅली काढली होती.
मराठ्यांना राज्यात शांतता हवी. करोडोच्या लाखोच्या संख्येने आज मराठा एकत्र आलाय. शांततेत शहरात गेला आणि शांततेत मैदानात आलाय. विनाकारण त्याला डाग लावू नका. आणि हाच मराठा या राज्याला शांतीचा संदेश देण्यासाठी लाखोच्या संख्येने एकत्र येऊन शांतता रॅली केली. हे कधीच कोणाची जाळपोळ नाही करू शकत, हे कधीच कोणाच्या घरावर नाही जाऊ शकत. यांची येणीच फोडिले रे. हे लनगुत्त आमच्या गोरगरिबात नाव घेतले, यांना लय कंडे यांचं सुरू केलं. हे येवल्याचं येडपट येडपट सगळ्या दुनियाचं पावसाळ्याला तिकडून आलं आणि त्याच्या पाहुण्याचं त्यानेच हॉटेल जाळीलं आणि नाव आमच्या पोराचं घेते बधीर सगळ्या दुनियाचं. आणि त्याच ऐकत येते सरकारी, त्याला दिसाना निसाना ते तर पिशीच घेऊन येत आहे सध्या, बाजाराची पिशी, त्याच्यात कागद. बघा बघा मला कशा शिव्या देतात. कशाला बोलवतो रे मग, कशाला मराठ्याचं वाटत जातो? आजची पिशा घेतल्या, काही दिवसाने तुटलेल्या चपला, केळाचे सालपटे तो जवळच विकणार. तू थांब थोडं, तुला म्हणलं होतं नादी लागू नको, मी लई नमुना बेकारी. तुला आत्ताच खाल्लेला पचाना तर नंतर कसं व्हायचं हो तू? तुला आत्ताच पचा नाही. अरे त्याला समर्थ, मी तुम टेन्शन ना घेऊ, त्याला आत्ता उलटा पालथा करतो. त्याचं काय काय बनवतो आता? कशा आवाजात बोलतोय बारीक असा, जस काय कळले कधी त्याला. जरा साहेब म्हणतोय आता महिन्यात नीट राहायला असता दुसरं जमलं. आई वळवळ करते शेपटाची, दिसतंय बी कसलं का रंगनात रंगनात रंग बदलणारा त्या रंग आहे. गप मारायचं. मला गिरीश महाजन साहेबांनी सांगितलं, जरांगे पाटील तुम्ही बोलू नका, मी त्याला समज दिली. मी गप बसलो. म्हणलं जाऊ त्या टंकार झालेला आहे म्हाताऱ्याला काय बोलायचं. मी 4 दिवस काही बोललो का? आणि मग त्याला काल काही बडबड हळूच बारीक आवाजात बोलतो, द्या सगळं त्यांना, द्या सगळं, बंगले बांधा त्यांच्यापाशी, तिथंच राहा, तिथंच कायदा बाणा. ए येडपट बुजगाव न कुठलं.
मग शाळा काढीत त्याला अक्कल कसले कसले मंत्री केले का नाही असलं कोणी त्याच्या महाराष्ट्राला कल की घेण्या देण्याचं हे डबड. तू थांब, एकदा आरक्षण मिळते मग तुला कचकाट दाखवतो यार. तो लय दिवसाची फडफड चालली. माझ्या मराठ्यांनो फक्त एकदा आरक्षण मिळत तर शांततेत आंदोलन करा. त्याच्यात किती तुम्ही एकदा बघायचं झालं बघूच आपण ते. आम्ही गप बसलो की काड्या करतो. मला गप बशी देत, मी गप बसलो की ते सुरू करतो. त्याला तर मग मला चौतळीला मला नाही निघत दम, कारण मी खानदाने तुमच्या रक्तामासाच्या ओरिजिनल मराठ्यांच्या अवलाद आहे, दम नसतो काढी. माझ्या मराठ्यांच्या आरक्षणाच्या विरोधात जर कोणी बोलला तर त्याला सुट्टी नाही, मग तो कोणी असू द्या. आम्हाला आमच्या हक्काचं आरक्षण पाहिजे, त्यासाठी हा संघर्ष सुरू आहे. तुटक जाऊन रे टाकेशन टकोऱ्यात माया बोलू दे मला जरशी. तो मग फाड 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 वाजवायला मला मुख्यमंत्री झाले आरक्षण देऊन मला काही मेहनत लागा ना, ते काय वाजायला लागलं आधी. आणि ते एका एकात लयच मोठं वाजलं. मी वर बघितलं, म्हणलं हेलिकॉप्टर उतरत येत कडे खाली शिडी लिहून आला. पण त्यानंतर वेगळंच कळालं काहीतरी शेतकऱ्याचं काहीतरी सहल होती. त्याला कळलं संडास लागली तरी बी ते कळून घे ना, हे मराठे कशासाठी एक आले. या मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना माझ्या चंपावती नगरीतून विनंती आहे. अरे सरकार बाजूला आवाज तर आवाज आहे ना, त्यांना दिसून दे. ते गाव वडील भाऊ मागचे माणसं नेट बंदच होणार नाही इतके लोक असल्यावर. काय झालं? हा?